हाय हॅलो, मी धनश्री. तर आज आपण बघणार आहोत चेक्स कसे काढायचे. तर कालच्या भागामध्ये आपण बघितलं होतं फ्लावर्स कसे काढायचे. चेक्सचा उपयोग अरेबियन मेहंदीमध्ये पण होतो, ब्रायडल मेहंदीमध्ये होतो, सायडर मेहंदीमध्ये होतो. त्याच्यामुळे चेक्सचा खूप जागी उपयोग आहे. तर आपण चेक्स काढायला सुरुवात करू. चेक्स मी म्हणलं होतं की लाईनी काढायला शिका. ह्या चेक्समध्ये सगळं लाईनिंगचंच काम आहे. तर आपण क्रॉस रेषा मारून घेऊ. मी शिकवलं होतं तुम्हाला क्रॉस रेषा मारायच्या. ह्या अशा क्रॉस रेषा मारून घेऊ. चेक्स काढताना कधी पण तिरप्या रेषा मारूनच चेक्स काढायचे असतात, त्यावेळेसच आपले चेक्स चांगले येणार आहेत. हे अशा प्रकारे रेषा सर्व मारून घ्यायचेत आपल्याला. हे अशा प्रकारे आपल्याला चेक्स आखून घ्यायचा आहे. तर सगळ्यात सोपा चेक्स पहिला एक नंबरचा, याच्यामध्ये डॉट द्यायचे असे कॉर्नरला, हे असे. ही झाला एक नंबरचा. आता दोन नंबरचा याच्या वरती द्यायचे, हे असे. आपण ते कॉर्नरला दिले होते, हे आता ह्या दोन मध्ये प्लसच्या मध्ये असं द्यायचं आहे आपल्याला हे डॉट. हे झाला दोन नंबरचा. आता तीन नंबरच्या ह्याला पण आपल्याला ह्या प्लसच्या दोन्ही मध्ये द्यायचे डॉट असे, किती एक फुलाप्रमाणे दिसून जाईल ते आपल्याला असे. प्रत्येक चेक्सची वेगवेगळी प्रॅक्टिस करायची आपल्याला. ही मी क्लास खूप व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून एकदम एकाच चेक्समध्ये तुम्हाला दाखवत आहे मी हे सगळं चेक्स. हे झालं तीन नंबरचा अशा प्रकारे. पुन्हा चौथा चेक्सला पण तसंच करायचं. ह्या दोन्हीच्या मध्ये डॉट द्यायचा, प्रेस करायचा कोण, हे असं.
आणि नंतर इकडून पण तसंच करायचं, म्हणजे जे प्लस आहे त्याच्यावरती आपल्याला मध्यभागी डॉट द्यायचे प्रेस करून कोन, त्यावेळेस हे असं फुलीसारखं छान दिसून जाईल. हा झाला चौथा. पुन्हा नंतर पाचव्याला पण हे असं मध्ये रेषा मारून घ्यायच्या अशा. हे अशा, आणि ही जाड करून घ्यायची लाईन. अशा प्रकारे, म्हणजे ती मधलं फ्लावर आपल्याला ओळखून येईल. हे झालं पाचवा चेक्स. खूप प्रकारचे शे चेक्स आहेत, आपल्याला बनवायला खूप टाइम पण जाणार आहे. पुन्हा नंतर ह्या दुसरा एक चेक्स, असा राऊंड अर्धा चंद्र काढून घ्यायचा याला, याला पण त्याच्यामध्ये डॉट द्यायचे असे. हे झालं सहावा. पुन्हा नंतर दुसरा एक आहे, ते एक दाखवते मी, दोन याच्यात दाखवून देईल तुम्हाला. असे तिरप्या लाईन मारून घ्यायचेत. दिसत जर नसेल तर थोडंसं जवळ करते मी, जेणेकरून तुम्हाला दिसून जाईल. हे अशा प्रकारे. याच्यामध्ये अशी एक आडवी लाईन घ्यायची, पुन्हा ही अशी उभी घ्यायची, पुन्हा ही आडवी, ही उभी, पुन्हा ही आडवी, ही उभी आडवी उभी आडवी उभी घ्यायची, त्यामुळे ते बरोबर फिनिशिंगमध्ये आपल्याला दिसून जाईल. पूर्ण झाल्यावर खूप सुंदर दिसतो हा चेक्स. ॲडव्हान्स आहे हा पण चेक्स. हा अशा प्रकारे. हा एक झाला. हे सातवा चेक्स. आता आठवा चेक्स बघू खाली. तसं चेक्स काढून घ्यायचे आपल्याला. अशा प्रकारे. तर याच्यामध्ये आपल्याला असं पानांचा शेप पण काढायचं, प्रेस करायचं करायचं. अशा प्रकारे. किंवा तीन तीनचा पण बंच काढू शकता पानांचा.
अशा प्रकारे. नंतर दुसरा बघू आपण चेक्स. स्वस्तिक येतं का? स्वस्तिकचा चेक्स हे असंच दाखवते मी तुम्हाला पहिलं. असं तीन लाईनी मारून घ्यायच्या आणि इथं एक रेष, इथं एक, इथं एक आणि इथं एक, अशा प्रकारे. हे तुम्हाला चेक्समध्ये दाखवते काढून मी, म्हणजे समजेल तुम्हाला. असं दोन रेषेमध्ये काम करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आता मी जसं जर लाईनी मारायला शिकवले तसे असं काढून घ्यायचं हे रेषा. जर तुम्हाला माझे क्लास आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. असेच तीस दिवसाची आपली फ्री मेहंदी क्लासेसची सिरीज चालू राहणार आहे. रोज हा नवीन एक व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही फॉलो आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचा व्हिडिओ दिसेल आणि तुम्ही घर बसल्या मेहंदी शिकून फ्रीमध्ये पैसेही कमवू शकता. असं प्रेस करून ही लाईन भरून घ्यायच्या.
तुम्ही बघू शकता आता हे स्वस्तिक असं चेक्समध्ये पण आपण काढू शकतो. तर हा झाला आठवा चेक्स. दोन अजून घेऊ आपण, असे दहा चेक्स घेऊ. आता दुसरा एक चेक्स दाखवते. असंच डबल लाईनीमध्ये काम करून घ्यायचं आहे. त्याच्यात आपण लोटस काढू. हे असे चेक्स काढून घेऊ. त्याच्यामध्ये आपण असं चेन पण घेऊ शकतो असं. अशा प्रकारे. हे अशा प्रकारे हे झाला नववा चेक्स. आता दहावा चेक्समध्ये आपण लोटस बघू. लोटस असे काढायचे, एकदम छोटे छोटे लोटस काढायचे. अशा प्रकारे हे पण चेक्समध्ये खूप सुंदर दिसतं.
अशा प्रकारे. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. ज्याला गरज आहे त्यांना हा व्हिडिओची लिंक शेअर करा की ज्यांना मेहंदी शिकायची आहे घरी बसल्या, त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. तर आजचा क्लास तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. Bye bye.